Rahaupdatenews.
शिवापूर शिवारात शिकाऱ्यांना अटक, प्राण्यांचे अवशेष जप्त. चाळीसगाव प्रादेशिक व वन्यजीव विभागाच्या कारवाईनं खळबळ. चाळीसगाव तालुक्यातील शिवापूर शिवारात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या पाच शिकाऱ्यांना चाळीसगावच्या पाच प्रादेशिक वन विभाग आणि वन्यजीव वन विभाग यांनी संयुक्त कारवाई करून पकडले. या शिकाऱ्यांकडून जंगली प्राण्यांचे मांस, कोल्ह्याची कातडी व काही जिवंत पक्षी जप्त करण्यात आले. चाळीसगाव वन परिक्षेत्र अंतर्गत जून पाणी नियत क्षेत्रातील मौजे शिवापूर मालकी गट नंबर एकशे पाच मध्ये शिकारी आल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. त्यांच्याकडे वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी, वन्य प्राण्यांना पकडण्याचे साहित्य, जाळे व पिंजरे असल्याच्या माहितीवरून वन विभागाच्या पथकानं छापा मारला असता तिथं एकूण पाच संशयित मिळून आले. पथकाला तिथं वन्य प्राण्यांचे अवशेष, मांस, जिवंत पक्षी, वन्य प्राण्यांना पकडण्याचे साहित्य, जाळे व पिंजरे मिळून आले. वन विभागाच्या पथकानं संशयितांना मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्यावर वन गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई वन अधिकारी शीतल नगराळे, ग्रामीण पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी संयुक्त कामगिरी केली. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.